शेतकऱ्यांसाठीचे कर्जमुक्ती आंदोलन हे बच्चू कडूंच्या नेतृत्वात कालपासूनच सुरू झाले. बच्चू कडू यांच्या नेतृत्वातच राज्यभरातील शेतकरी आणि प्रहार कार्यकर्त्यांनी नागपुरात चक्काजाम आंदोलनाची तयारी परवापासूनच सुरू केली होती. ट्रॅक्टर गाड्या घेऊन कडू हे नागपूरकडे मोठा जनसमुदाय घेऊन कूच करत होते. आता कालपेक्षा थोडी आज गर्दी कमी आहे असं स्थानिक पत्रकार म्हणतायत, तरी बच्चू कडू यांचं आंदोलन अजून तापण्याची शक्यता आहे. परवा आम्ही व्हिडिओ केला, त्यात दोन आंदोलने भाजपला कशी भारी पडू शकतात हे सांगितलं होतं. आता त्याच दोन आंदोलनांपैकी एक आंदोलनाची सुरुवात कालपासूनच सुरू झाली आणि या एकाच आंदोलनाने महायुतीला हादरा बसणार आहे एवढं आता मात्र नक्की आहे. आज आंदोलनाची सुरुवात कशी झाली आहे, पुढे काय प्लॅनिंग आहे, बच्चू कडू यांचं सरकारला आता नवं अल्टिमेटम काय आहे, सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर काल रात्री प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी, वामनराव चटप, माजी मंत्री महादेव जानकर हे सगळे नागपूर येथे आंदोलन स्थळी शेतकऱ्यांसोबत रात्रभर रस्त्यावर झोपले होते. त्यांनी महामार्ग अजूनही रोखून धरलाय आणि कालची रात्र बच्चू कडू आणि आंदोलकांनी जामठा येथे महामार्गावर काढली. आज बारा वाजेपर्यंतचे अल्टिमेटम बच्चू कडू यांनी दिलाय. त्यानंतर रेल्वे रोकोचा इशारा त्यांनी दिलेला आहे. सध्या कर्जमुक्तीच्या आंदोलनकर्त्यांनी हैदराबाद महामार्ग आणि तिथून समृद्धीकडे जाणारा महामार्ग बंद पाडलाय. भंडाऱ्याचे प्रहारचे जिल्हा प्रमुख अंकुश वंजारी यांच्यासह अन्य जिल्ह्यातील शेतकरी आणि प्रहारच्या कार्यकर्त्यांनी हा महामार्ग बंद केलेला असताना या आंदोलनात वर्धा जिल्ह्याच्या देवरी मतदारसंघाचे भाजप आमदार राजू बकाने हे त्यांच्या वाहनामध्येच अडकले होते. मात्र त्यानंतर आमदार बकाने हे त्यांच्या वाहनाला तिथेच सोडून सुरक्षा रक्षकांच्या घेऱ्यात आंदोलनकर्त्यांपासून नजर चुकवून लपत जाण्याचा प्रयत्न करत होते, अशी माहिती देखील माध्यमांनी सांगितलेली आहे. आता काल रात्रीपासून शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांनी आक्रमक पवित्रा घेतला असून कडूंनी विराट ट्रॅक्टर मोर्चा काढत नागपुरात ते आज सकाळी दाखल झाले आणि त्यात चार महामार्ग यामुळे जाम झाले. आज दुपारी बारा वाजेपर्यंत सरकारने मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा भारत बंद करणार असल्याचा इशाराही बच्चू कडू यांनी दिलाय. आज पत्रकारांनी जेव्हा कडू यांना पहाटे झोपेतून उठवून प्रतिक्रिया घेतली त्यांची, तेव्हा कडू म्हणाले, बघा तुम्ही आम्हाला झोपेतून उठवलंय पण सरकारला देखील उठवा, ते कधी उठेना झालेत आणि आमची सगळी तयारी आता झाली आहे, त्यामुळे व्यवस्थित सगळं जाम करू जाम करू असं ते म्हणाले. आणि काही लोक तर विमानतळावर जाऊन आलेत, हळूहळू सगळं बंद करणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
कडू यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करत म्हटलंय, पहिल्यांदा पाहतोय एवढं सगळं आंदोलन चालू असताना एक शब्द सुद्धा मुख्यमंत्री बोलायला तयार नाहीयेत. शेतकऱ्याचा एवढा राग आहे त्यांना, असं वाटतंय शेतकरी नसलाच पाहिजे इथे, एक व्यापारी असले पाहिजे, ते देखील मोठे व्यापारी, छोटे नको आहेत त्यांना, अशा प्रकारची टीका त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेली आहे. पुढे त्यांनी कडक इशारा देत म्हटलंय, काल आंदोलन दरम्यान काही पोलिसांनी प्रयत्न केला काही कार्यकर्त्यांना बाहेर काढण्याचा, असं कुठे एक जरी झालं पुन्हा तर आंदोलनात आंदोलनाचं जे रूप आहे ते बदलून जाईल आणि आंदोलन जेवढ्या शांततेत चालू आहे त्याच्यापेक्षा काही पट अजून उग्र होईल. आता या सगळ्या संपूर्ण आंदोलनावर बच्चू कडू यांच्यावर प्रकाश आंबेडकर यांनी जहरी टीका केलेली आहे. आंबेडकर म्हणाले, मंत्री असताना मंत्रीपद उपभोगायचं, शेतकऱ्यांना मग तेव्हा विसरायचं आणि मंत्रीपद गेल्यावर कोर्ट केसेस लागले, चौकशी लागली की यांना शेतकऱ्यांची आठवण येते, अशी नौटंकी करणाऱ्यांना धडा शिकवला पाहिजे असं आंबेडकर म्हणाले. आता या सगळ्यात अजून देखील बच्चू कडू रेल्वे बंद पाडण्यावर ठाम आहेत. उद्या विमानतळ देखील बंद पाडतील असा निर्धार त्यांनी केलाय आणि ते मुख्यमंत्र्यांवरच मोठ्या प्रमाणात टीका करतायत. देवाभाऊंना आणि भाजपाला शेतकऱ्यांचं पडलं नाहीये, त्यांना शेतकरी हा विषय संपवायचा आहे आणि भाजपला फक्त आंदोलने दडपून टाकता येतात असं त्यांनी म्हटलंय. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज पंतप्रधान नरेंद्र मोदींचा मुंबई दौरा आहे, त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दौऱ्यावरती सध्या असल्याने त्यांच्या ते हे सगळं नियोजन बघतायत, त्यामुळे ते कुठेतरी फ्री नाहीयेत या सगळ्यात, त्यामुळे ते कडू यांच्यासह सध्या भेटू शकत नाहीयेत. त्यामुळे त्यांनी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना आता काम दिलेलं आहे कडूंशी संवाद साधायला, त्यांच्या आंदोलनाचा पाठपुरावा घ्यायला, त्यांच्या मागण्या काय आहेत हे समजून घेण्यासाठी. आता बच्चू कडू यांना हे देखील विचारण्यात आलंय, कर्जमुक्ती करायला महायुतीचे नेते म्हणतात तशी आर्थिक परिस्थिती नाहीये की शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल, सरकारवर सध्या खूप कर्ज आहे. मग यावर कडूंचं काय म्हणणं आहे ते तुम्हाला सांगतो. ते म्हणतायत की चाळीस हजारांचं कर्ज काढलं तर सरकार मरतंय का? सरकारने चौसष्ट हजार कोटी रुपये खर्च फक्त मुंबईसाठी काढलाय, कारण निवडणुका आहेत तिकडे. ऐंशी हजार कोटीहून अधिक खर्च शक्तीपीठासाठी काढलाय आणि साडेसात लाख कोटींच्या बजेटमध्ये कर्जमाफी कशी होत नाहीये असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. आता पुढे यात काय होतं या सगळ्यात पाहण्यासारखं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत देखील या संदर्भातील कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला. धन्यवाद.